नमस्कार, मी सौ प्रीती गजानन काटकर. लवकरच नवरात्र उत्सव चालू होत आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये आपण सर्वजण घटस्थापना करतो आणि घटस्थापना का करतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घटस्थापना, नवरात्र हे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस आहेत. या काळात आपण खूप भक्तिभावाने आदिमायेची पूजा करतो. याच काळात आपल्या घरामध्ये घट बसवले जातात. घटस्थापना ही थेट शेती आणि शेतकऱ्याशी संबंधित आहे. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण होय. आपल्या शेतामध्ये जे आपण धान्य उगवतो, ज्यामुळे आपलं पोट भरतं, या सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे घटस्थापना होय. घटस्थापनेच्या वेळी शेतातील माती आणून त्याच्यामध्ये सात प्रकारचं धान्य पेरलं जातं आणि दसऱ्यापर्यंत ते धान्य उगवलं जातं. त्या नऊ दिवसांमध्ये आपण आदिमाया आदिशक्ती सोबतच या धान्यांची सुद्धा पूजा करतो, त्यांची सुद्धा कृतज्ञता व्यक्त करतो. अशा प्रकारे निसर्गाची, काळ्या मातीची, त्या उगवलेल्या धान्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी घटस्थापना केली जाते. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.